शैक्षणिक वर्ष 2025-26च्या वार्षिक नियोजनाप्रमाणे जवळपास शाळा भरून 15 दिवस झाले. काही अपवाद कारणामुळं आपली त्या दिवशी बैठक आपल्याला घेता आली नाही. तर आज आपण जून महिन्याच्या वार्षिक नियोजनाच्या बैठकीमध्ये उपस्थित सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय राजूभाऊ शिंदे साहेब या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांचे मी प्रथम सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. तर आपण संस्थेचे उपाध्यक्षांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं आहे. मित्रांनो, हे वार्षिक नियोजन करत असताना आपण दीर्घ उन्हाळ्याच्या सुट्ट्या ज्यावेळेस शाळेला लागल्या त्यावेळेस आपण विद्यार्थी आणि पालक भेट हा उपक्रम राबवला होता. आणि हा उपक्रम राबवण्यामागचा उद्देश आपण त्यावेळेस स्पष्ट केला होता की आपला या ग्रामीण भागामध्ये जर शाळा चालवायची असेल तर आपण विद्यार्थी केंद्रित शाळा चालवणं गरजेचं आहे. विद्यार्थ्याशिवाय शाळा चालणार नाही. आणि या संदर्भामध्ये आपण त्या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा करून, नियोजन करून आपण तो उपक्रम राबवला होता. तर या उपक्रमामध्ये जे अहवाल आहेत किंवा ज्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा जे लेखी अहवाल तुमचे प्राप्त झाले, तर त्या अहवालाच्या अंतर्गत आपण दीर्घ सुट्ट्यातील पालक भेट नियोजनामध्ये चांगलं काम वेळोवेळी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, झूम मिटिंगच्या माध्यमातून ज्यांनी माझ्यापर्यंत पोहोचण्याचं काम केलं, असे आदरणीय रुचके सर यांचं या मानांकनासाठी आपण जे शाळेमध्ये जे उत्कृष्ट काम करतायत त्यांचा आपण मान सन्मान फुलाची पाकळी किंवा प्रमाणपत्र देऊन आपण करतोय. आणि योगायोग असा आहे की या चांगल्या उपक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिले, की जेणेकरून तुम्ही चांगलं काम केलं तर तुमच्या कामाची दखल मी तर घेतोय, परंतु संस्था पण तुमच्या चांगल्या कामाची दखल घेते. तर मग यासाठी मी आदरणीय रुचके सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो आणि त्यांचं सन्मानपत्र त्यांना देण्याचा प्रयत्न करतो.